खामगाव तालुका फुलंब्री येथील भानुदास सूर्यभान सोनवणे यांच्या घरासमोरून विठ्ठल मगन सोनवणे याने स्वाध्यायचा बोर्ड अनधिकृतपणे लावत धर्मपंथाचा आधार घेत सोनवणे यांच्या वडिलोपार्जित मिळकत खामगाव येथील घराचे मागून भिंत पाडली असून बळाचा वापर करत ताबा मिळवण्याचा प्रयत्न करून जागा घर बळकावण्याचा प्रयत्न केलाय. याबाबत तहसीलदार फुलंब्री यांनी कार्यवाहीसाठी पोलीस ठाणे वडोद बाजार यांना पत्र देऊन देखील वृद्ध इसमास न्यायाची प्रतीक्षा आहे. खामगाव येथील भानुदास सूर्यभान सोनवणे यांची खामगाव या ठिकाणी वडिलोपार्जित मिळकत सिटी सर्व्हे नंबर तीनशे चौऱ्याहत्तर असून ते तेथे राहत आहेत. परंतु खामगाव येथील विठ्ठल मगन सोनवणे याने अर्जदाराच्या घराच्या मागून अर्जदाराची भिंत पाडली असून त्यामागे त्याचा उद्देश माझी जागा बळकवण्याचा आहे. विठ्ठल सोनवणे यास बंडू काशीनाथ सोनवणे यांच्या मदतीने जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे. दुसऱ्या दिवशी त्याबाबत विठ्ठल मगन यास विचारणा केली असता त्याने बंडू काशीनाथ सोनवणे याने जीवे मारण्याची धमकी दिली आणि अर्जदाराला गाव घर सोडून जाण्यास सांगितले. भानुदास सोनवणे अपंग असून वयोवृद्ध आहेत, त्यांच्याकडे माणूसबळ नाही. या घटनेबद्दल विठ्ठल मगन आणि बंडू काशीनाथ यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे वडोद बाजार यांना दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिली, परंतु त्यांनी कार्यवाही केली नाही. तहसीलदार फुलंब्री यांनी दिनांक दहा डिसेंबर रोजी वडोद पोलीस ठाणे यांना पत्र देऊन कार्यवाहीसाठी कळवले, मात्र वडोद पोलीस ठाणे बीट जमादार यांनी दखल घेणे टाळत हुसकावून लावले. यामागे विठ्ठल सोनवणे यांच्या दहशतीमुळे की आर्थिक लाभामुळे न्याय मिळत नसल्याने या अपंग वृद्ध इस्माला न्यायाची प्रतीक्षा आहे.
सूर्यभान सोनवणे आणि ग्रामपंचायतला कागद मागायला गेलो, ते कागद दिले नाही त्यांनी. विठ्ठल मगन यांनी हाकलून दिलं आणि मग त्याच्यामध्ये रात्री मागून दरवाजा पाडला, घरात घुसलेला आहे तो माझ्या.
तुमच्या मिळकत क्रमांक लक्षात आहे का तुमच्या?
औरंगाबादच्या. हा सात तीन चार.
तीन सात चार तीनशे चौऱ्याहत्तर.
हा हा तीनशे चौऱ्याहत्तर आहे.
तुम्ही अर्ज कुठे कुठे दिला आतापर्यंत?
औरंगाबादला दोन दोन वेळा दिला, तीन तारखेला दिला आणि सोळा तारखेला दिला. त्याच्या अव्वल पोलीस पा सरपंच हे स पोलीस पाटलाला दिला. पोलीसवाले घेत नाही कागद, फेकून देतात चव्हाण.
तहसीलदार,
तहसीलदारनं दिला होता, पण ते टप्प्यात टाका सांगितलं, टाकला, पण ती काही कारवाई करत नाही पोलीसवाले.
आता तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आता आपला आपली आपली जागा आपल्याला पाहिजेत, न्याय मिळवा, न्याय.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.